जनक्रांती पत्रकार संघ आणि बशीरुज्जम्मा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
जनक्रांती पत्रकार संघ आणि बशीरुज्जम्मा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर महेश कोठे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, अतहर ब्लड बँकेचे सचिव कय्यूम इनामदार, यशवंत पवार, अय्याज शेख, तहसीन शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव फारुख मटके, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब तांबोळी, जमीर शेख, मुनाफ शेख, महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन पश्चिम विभागाचे खजिनदार प्रशांत खलिपे, MIMचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी, एजाज मंजूर आलम यांची उपस्थिती होती. प्रारंभी बशीरुज्जम्मा सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रिजवान शेख यांनी प्रास्ताविक केलं. या सोहळ्यात समाजरत्न, जीवनगौरव, आदर्श विधिज्ञ, आदर्श साहित्यिक, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श समाजसेवक, आदर्श शिक्षण विस्तार अधिकारी, आदर्श फार्मासिस्ट, आदर्श शिक्षक, आदर्श क्रीडा प्रशिक्षक, आदर्श क्रीडा शिक्षक, आदर्श डॉक्टर, आदर्श संस्था, आदर्श कवी, आदर्श माता, आदर्श पत्रकार यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष प्रसाद जगताप, यशवंत पवार, मुनाफ शेख, वसीम राजा बागवान, जिशान शेख, फरदीन शेख, जुल्फिकार वड्डो आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन चांदसाब मुजावर यांनी तर आभार एजाज मंजूर यांनी मानले.